आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता दक्षिण भारतात तयार झालेल्या पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रातील बहुतांश भागात ढगाळ वातावरण निर्माण करतोय यातूनच काही विभागात वादळी स्वरूपाचा पाऊस देखील होतोय या मान्सून पूर्व सरीया आहेत त्याच वेळेस उत्तर भारतात एक हलका डब्ल्यूडी असल्यामुळे एकूणच वातावरण अधिक पावसास पोषक तयार झालेलं आहे आपण बघतो महाराष्ट्रातील बहुतांश मराठवाडा आणि विदर्भाच्या पूर्व भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे रात्री देखील या ठिकाणी पाऊस झालेला असणार आहे आज जीएफएस मॉडेलने जरी पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवलेलं नसलं तरी देखील आज दक्षिण भारतात असलेल्या मोठ्या पावसाळी वातावरणाचा प्रभाव हा महाराष्ट्रातील काही भागात खास करून मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र विदर्भाचा दक्षिणी भाग या ठिकाणी तयार होण्याची शक्यता असून कोकणातही हलके पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकते दक्षिण भारतात सातत्याने पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाळी वातावरण तयार होण्यास अनुकूल स्थिती आहे साधारणपणे वीस तारखेपासून केरळच्या आजूबाजूने बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात दोन्ही ठिकाणी वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे हे कमीदाबाचं क्षेत्र आहे आणि त्यामुळे केरळमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे अंदमानात मुसळधार पावसासाठी अनुकूल वातावरण तयार व्हायला सुरुवात होणार आहे केरळजवळ मोठं वातावरण कमीदाबाचं तयार होतं याचा महाराष्ट्राच्या दक्षिणी भागावर परिणाम होणार आहे त्यामुळे जरी जे एफ एस मॉडेलने पावसाळी वातावरण पुढे दाखवलं नसलं तरी देखील महाराष्ट्रात दक्षिणी पट्ट्यातून पावसाचं तरुण कायम राहणार आहे बावीस तारखेपासून अंदमानात मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे केरळमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे तेवीस तारखेला दोन्ही ठिकाणी केरळ आणि अंदमानात मोठं पावसाचं क्षेत्र कायम राहील या दरम्यान महाराष्ट्रावर काय परिणाम होणार आहे तर महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाची शक्यता कायम राहील आपण प्रत्येक दिवशी म्हणजे आता चोवीस तारखेला बघतो पावसाचं वातावरण वाढत जातं आहे दोन्ही समुद्रांमधून आणि ही मान्सूनची स्थिती आहे त्यामुळे मान्सून हळूहळू आपलं अस्तित्वात निर्माण करणार आहे दक्षिण अंदमानात वीस एकवीस तारखेलाच मान्सूनची सुरुवात होईल आणि मग हळूहळू त्याची प्रगती व्हायला सुरुवात होणार आहे आपण पंचवीस तारखेलाही बघतो दोन्ही ठिकाणचं पावसाचं क्षेत्र हे अधिक प्रभावी होते आहे अगदी आपण सव्वीस तारखेपर्यंत अंदाज बघितला तर दोन्ही ठिकाणच्या वादळी परिस्थितीमध्ये वाढ होत आहे घट होत नाही परंतु आपण बारकाई निरीक्षण केलं तर या मॉडेलने तरी किनारपट्टी भारताची ही बिना दाखवलेली आहे आणि त्यामुळे मग मान्सून म्हणून पुढे सरताना मान्सूनला काही अडथळे निर्माण होऊ शकतात स्कायमेटने आज पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे थोडं विदर्भातही पावसाळी वातावरण असेल मात्र अठरा हे पावसाळी वातावरण कमी होईल केरळजवळ पावसाचं वातावरण किंवा अंदमानात पावसाळी वातावरण एकोणीस तारखेपासून प्रभावी असेल हा अंदाज मात्र स्कायमेटचाही आहे हे वातावरण प्रत्येक दिवशी म्हणजे वीस तारखेपासून वाढत जाणार आहे आपण अगदी एकतीस तारखेपर्यंत जरी धावता अंदाज बघितला तर प्रत्येक दिवशी हे वातावरण वाढत जाईल स्कायमेटने मात्र बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीला पावसाचं वातावरण दाखवलेलं आहे आपण बघतो आणि हे प्रत्येक दिवशी पंचवीस तारखेपासून पुढे सरकत आहे महाराष्ट्रात जर स्कायमेटचा फुकता अंदाज बघितला तर आपल्याला महाराष्ट्रात पावसाळी वातावरण पंचवीसपासून पासून पुढे दिसत आहे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसला देखील वातावरण आहे आणि पूर्व भारतातून मान्सून पुढे सरकण्यास पोषक वातावरण या मॉडेलने दाखवलं आहे अरबी समुद्रातही अतिशय उत्तम स्थिती आहे आपण एकोणतीसलाही बघतो किंवा तीसलाही बघतो महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण तीस तारखेपासूनच जर होत असेल तर ही मान्सूनपूरक स्थिती म्हणावी का कारण यावर्षी मान्सून पुढे सरकण्यात भारतामध्ये अतिशय अनुकूल स्थिती स्कायमेटने दाखवली आहे